यवतमाळमध्ये भाजपचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके यांच्यासह सर्व रिंगणातील उमेदवारांनी उपस्थिती लावली. या मेळाव्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत महाविकास आघाडी, राणे पवार प्रकरण तसेच सलील देशमुख आणि पार्थ पवार यांच्या चर्चेवर महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली. महाविकास आघाडी खोटारडेपणावर चालली असल्याची टीका करत त्यांनी म्हटले की महाराष्ट्रात महायुती 51% अधिक मते घेऊन स्पष्ट बहुमताने विजयी होईल. तर मतभेदांबाबत विचारल्यावर मतभेद होणार नाही, सर्व उमेदवार समन्वय साधतील असे आश्वासनही दिले. पार्थ पवार प्रकरणात विकास खरके समितीचा अहवाल लागेल आणि खोटे व्यवहार रद्द होणार असल्याचेही ते म्हणाले. सलील देशमुख यांच्या प्रवेशाबाबतचा निर्णय अजित पवार ठरवतील असे त्यांनी स्पष्ट केले.
महाविकास आघाडीमध्ये प्रचंड भगदाड आहे. केवळ खोटारडेपणाकरता महाविकास आघाडी एक येतं, पण या निवडणुकीमध्ये मात्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किंचित झालेली दिसेल आणि महायुती 51% मतं घेऊन 2/3 बहुमत घेऊन महाराष्ट्रामध्ये विजयी झालेली दिसेल. आणि म्हणूनच शरद पवार साहेबांनी काँग्रेसची परिस्थिती, ठाकरे बंधूची परिस्थिती पाहून त्यांना कानपिटक्या दिल्या असतील.
सलील देशमुखांनी अजित पवार गटात जाण्याचा संकेत दिलेला आहे. सलील देशमुखांची काय प्रतिक्रिया आहे?
मला हे माहिती नाही सलील देशमुख काय करणार आहे, शेवटी त्यांचा तो व्यक्तिगत निर्णय आहे आणि अजित पवार साहेबांनी त्यांना घ्यायचं की नाही हा त्यांचा निर्णय आहे.
शिवसेना रवींद्र चव्हाण जबाबदार नाही असं शिवसेना
नाही, मला असं वाटतं की आमच्यात काही मतभेद मनभेद नाही आहे. महायुतीमध्ये मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वच उमेदवारांनी घेतली आहे. काही ठिकाणी थोडं कमी जास्त झालं असेल ते आता महायुती म्हणून आम्ही सांभाळून घेऊ. आमच्या महायुतीमध्ये आमचा समन्वय आहे, मी स्वतः समन्वय समितीमध्ये आहे, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा महायुतीमध्ये कुठलाही मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी भाजपा घेणार.
पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार प्रकरणामध्ये शीतल तिवारीची चौकशी 6 तास या ठिकाणी करण्यात आली आहे. त्या ठिकाणी 275 शेतकऱ्यांना सुद्धा नोटीस या ठिकाणी देण्यात आली.
मी तेच सांगतो आहे की आमची विकास खारगे समिती हे अंतिम रिपोर्ट तयार करणार आहे. हा व्यवहार तर खोटारडाच आहे झालेला, व्यवहार तर आम्ही रद्दच करणार आहे, पण यानंतरही कुठं व्यवहार रद्द झाले असतील, महाराष्ट्रामध्ये असे व्यवहार झाले असतील त्याची तपासणी सरकार करताय. सरकारी जमिनीचे लाटण लाटणारे याला कोणी आम्ही सोडणार नाही.